मित्रांनो, सद्यस्थितीत आपल्या नवीन लागवड जी काही केलेली ऊस आहे, तर या रोप अवस्थेमध्ये असलेल्या ऊस पिकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने जे आहे ते लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो झालेला आहे. तुम्ही जर व्यवस्थित निरीक्षण घेतले, ही बाजू जी आहे ते पानाच्या खालची बाजू आहे. वरच्या साईडनं जर तुम्ही बघितलं तर पानं पूर्णपणे जे असे पिवळसर टिपके टिपके जे आहे ते आपल्याला तिथे दिसतात. तर हे होण्याचं कारण म्हणजे हा जो काही लोकरी मावा आहे, ह्याची जी काही पिला अवस्था किंवा बाल्यावस्था आहे, तर हे पूर्णपणे रसशोषण जे आहे ते हे पानामधून करतं. जे काही अन्नद्रव्य ह्या पानामध्ये तयार झालेले, हा अन्नरस जो आहे तो हे सगळे किडे जे आहेत ते पानाला पंक्चर करून जे आहे ते शोषून घेतात. त्याच्यामुळे होतं काय की ह्याच्यातलं जी काही प्रकाश संश्लेषण आणि अन्न तयार करण्याची जी काही क्रिया आहे तर ती मंदावल्या जाते आणि त्याच्यामुळं आपल्या ऊसाची वाढ जी आहे तर ती सुद्धा जी आहे ते तिथं खुंटण्यास जे आहे ते पुढं जे आहे ते तिथं वाढीवर जे आहे ते विपरीत परिणाम होतो. इथं प्रत्येक पानाला जर तुम्ही बघितलं तर अशा पद्धतीने जे आहे ते ह्या लोकरी माव्याचा बऱ्यापैकी जो आहे तो प्रादुर्भाव इथं झालेला आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी जे आहे ते क्लोरोपायरिफॉस 50% EC हे जे काही घटक आहे, तर या कीटकनाशकाची 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे आपण दाट जर फवारणी केली तर या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन त्या माध्यमातून आपण करू शकतो. किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये जर आपल्याला ही कीड जर निदर्शनास आली तर त्याच वेळेस जे आहे ते आपले हे पानं जे आहे ते तोडून जे आहे ते जाळून नष्ट करा. त्या माध्यमातून सुद्धा जे आपण ह्याचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो. जर समजा या किडीसोबतच जर आपल्याला अशा मगरीसारख्या आळ्या जर काळसर रंगाच्या दिसत असतील तर त्या मित्र कीटक आहेत ते आणि ते ह्याला खायचं काम करतात. अशा ठिकाणी जे आहे ते आपण फवारणी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी जी आहे ते टाळणं योग्य आहे. अशा ठिकाणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स जे आहे तर ते 100 ग्राम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी केली तर ह्याचं जैविक पद्धतीनं जे आहे ते व्यवस्थापन तिथं होऊन जाईल, ह्याचं नियंत्रण तिथं होऊन जाईल. मात्र रासायनिक व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर आपण क्लोरोपायरिफॉस 50%तलं 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकतो. दुसरा विषय, ह्याची चांगली वाढ होण्यासाठी याच कीटकनाशकासोबत 1261 हे जे खत आहे तर ते पण जे आहे ते आपण घेऊ शकतो आणि त्याचीसुद्धा जे आहे ते आपण फवारणी करू शकतो. 15 लिटर पाण्यामध्ये 60 ते 80 ग्राम याप्रमाणे जे आहे ते आपण त्याची फवारणी करावी.